महिलेच्या या उल्लेखाचं प्रकरण तूर्त शांत झालं असलं तरी कराड आणि महिला आणि संपत्ती हे समीकरण यापूर्वी सुद्धा वादाचं कारण राहिलंय. सुरेश धस यांनी यापूर्वी बदनाम मुन्नी लफडेबाज आहे असं म्हणत तेव्हाच नेमका वाल्मिकच्या कथित बेनामी संपत्तीचा तपशील झळकवला होता. आता तर अशी माहिती समोर येतेय की वाल्मिक चित्रपट निर्माता बनला होता किंवा बनू पाहत होता. सोमवारी समाज माध्यमामध्ये एक ओळखपत्र आणि एका आलिशान कार्यालयाचे फोटो फिरू लागले. निलंबित पोलीस अधिकारी रणजित कासले याच्या हवाल्यानं हा दावा समोर आला की वाल्मिक कराड चित्रपट निर्माताही होता. वाल्मिक कराडचं एक ओळखपत्र समाज माध्यमामध्ये व्हायरल झालं. त्या ओळखपत्राच्या आधारे त्याचं चित्रपट निर्माता असल्याच्या संदर्भातलं तपशिलातलं माहितीपत्र समोर आलं. इंडियन मोशन पिक्चर प्रोड्युसर असोसिएशनचं हे ओळखपत्र आहे, ज्यात B R J films productions या नावाची संस्था होती. निर्माता सदस्य म्हणून वाल्मिकचा क्रमांक आहे तेवीस हजार चारशे ऐंशी. Indian motion pictures producers association म्हणजेच इम्पाचं हे आजीव सभासदत्व आहे. चित्रपट निर्मितीच्या कार्यालयाचे फोटो सुद्धा समाजामध्ये व्हायरल झाले आहेत. वांद्र्याच्या बीकेसी मध्ये कराडनं कार्यालय उघडलं आहे. हे सगळे दावे निलंबित पोलीस अधिकारी रणजित कासले यांचे आहेत. वाल्मिककडून चित्रपट निर्मितीचा व्यवसाय हा केवळ मुखवटा म्हणून वापरण्यात येतोय असा संशय तपास यंत्रणांना आलाय. कारण गैरमार्गाने मिळवलेली संपत्ती चित्रपटाच्या माध्यमातून एकतर वाईट करण्याचा म्हणजे पांढरी संपत्ती करण्याचा, काळा पैसा पांढरा करण्याचा उद्योग हा वाल्मिकचा असू शकतो. यापूर्वी सुद्धा वाल्मिकच्या बेनामी संपत्तीचा माग तपासला गेला तेव्हा यंत्रणेलाही धक्काच बसला आणि त्या प्रकरणात सुद्धा काळा पैसा पांढरा करण्याचं एक सूत्र तपास यंत्रणेच्या लक्षात आलंय. पुण्यामध्ये वाल्मिक आणि त्याच्या सहकाऱ्यांनी गुन्हेगारीतून मिळवलेल्या संपत्तीच्या आधारे काळा पैसा पांढरा करण्याच्यासाठी ठिकठिकाणी गुंतवणूक केल्याचं समजतंय.
आणि आकानी माल बी काय कमी नाही जमावला राव. शिमरी पारगाव तालुका माजलगाव सुदाम बापूराव नरवडे या व्यक्तीच्या नावावर पन्नास एकर जमीन बरं का. हे दत्ता इकडे ये रे बाबा, हे गबाळ सांभाळायला जाऊ नाही कुठं. मौजे सेंद्रा सेंद्री तालुका बार्शी ज्योती मंगल जाधव यांच्या नावावर जवळपास पन्नास एकर जमीन आहे तिथं सेंद्री बार्शी तालुक्यामध्ये. शिमरी पारगाव मनीषा सुदाम नरोडे परत दहा बारा एकर जमीन आहे. शिमरी पारगाव तालुका माजलगाव योगेश सुदाम काकडे हे यांचे वॉचमन का काहीतरी आहे, यांच्या नावावर पंधरा ते वीस एकर जमीन आहे. ज्योती मंगल जाधव दिघोळा दहा का पंधरा एकर जमीन आहे. तर सात दोन चौदा, हा म्हणजे पंधरा एकर जमीन खातेदार ज्योती मंगल जाधव दिघोळ तालुका जामखेड. अशा पद्धतीच्या. दुसरा असले सुशील पाटील बिल्डर आहे आणि वैशाली हॉटेल आहे ना पुण्याला गेल्यावर आपलं एफ सी रोड म्हणतो ना आपण, जंगली महाराज रोडच्या नंतरचं F C Maharaj F C road, F C रोडला वैशाली हॉटेल आहे आणि वैशाली हॉटेलच्या पलीकड सुनील सुशील पाटील बिल्डर आणि छाजर त्याच्यात पार्टनरशिप आहेत. तिथं एक शॉप असं काढतायत, सात शॉप आकानी बुक केलेत, सात. एका शॉपची किंमत आहे पाच कोटी रुपये, एका शॉपची किंमत आहे पाच कोटी रुपये. आणि त्या शॉपचे नंबर सुद्धा मी आणलेत, सहाशे एक, सहाशे दोन, सहाशे तीन, सहाशे चार, सहाशे पाच, सहाशे सहा, सहाशे सात.
धस यांनी जो संपूर्ण प्रकार सांगितला तो खरं तर बेनामी संपत्ती एक प्रकारे गुंतवायचा आणि त्या गुंतवणुकीतून अधिक पैसा कमवण्याचा मार्ग असू शकतो. पुण्यातल्या फर्ग्युसन कॉलेज रोडवर वाल्मिकच्या कथित बेनामी संपत्तीचा तपशील आहे, आज तो आपणही पाहणार आहोत. फर्ग्युसन कॉलेज रोडवरच्या इमारतीमध्ये सात गाळे आहेत. थोड्या वेळापूर्वी धस यांनी तो तपशील आपल्यासमोर ठेवला. सहाशे एक सहा ते सहाशे सात क्रमांकाचे हे गाळे आहेत. यातला सहाशे आठ नंबरचा गाळा हा विष्णू चाटेच्या बहिणीच्या नावावर आहे. वाल्मिक कराडच्या नावावर या गाळ्यांपैकी चार गाळे आहेत. हे सगळे व्यावसायिक गाळे आहेत हे लक्षात घ्यायला हवं. विशेष म्हणजे वाल्मिक कराडच्या दुसऱ्या पत्नीच्या नावावर तीन गाळे ठेवण्यात आले आहेत.
एका गाळ्याची किंमत जवळपास पाच कोटी रुपये आहे. यावरून एक प्राथमिक अंदाज बांधला जाऊ शकतो की जवळपास पन्नास कोटी रुपयाची बेनामी संपत्ती इथे गुंतवण्यात आली असावी. दरम्यान आरोपांच्या अशा फैरी झडत असताना आता भविष्यात लवकरच ईडीची सुद्धा कारवाई होणार ही भविष्यवाणी सुरेश धस सातत्यानं करतायत. धस यांच्या या वक्तव्याचा परिणाम मुंडे समर्थकांवर झालाय, कारण जे काही वाल्मिक कराडच्या बद्दल होईल त्याचा एक परिणाम धनंजय मुंडेंवर होऊ शकतो असं त्यांच्या समर्थकांनाही वाटतं.
ईडीची कारवाई सध्या थांबलेली आहे, परंतु आता हे जे आकडेवारी चालली त्यांच्याकडे जाईल त्यावेळेस ईडीची कारवाई थांबणार नाही, ईडीची कारवाई जोरात सुरू.
सुरेश अण्णा यांची चुकीची आहे किंवा मनोज जरांगे यांची चुकीची आहे. त्यांनी समाजाला गृहीत धरून चुकीच्या भूमिका मांडलेल्या आहेत.
या मतदारसंघामध्ये धनंजय मुंडे साहेबांनी आणि पंकजाताईंनी यांना एवढी मदत केली की आज पन्नास टक्के माझ्या गावात सत्तर टक्के मतदान झालंय. हा, मग आम्ही मतदान नाही केलं तर मग यांना मतदान झालं कसं?
तुम्ही आमच्या नेत्यावर गरळ ओकता, तुम्ही राजीनामा आमच्या नेत्याचा मागता, आम्ही तुम्हाला मतं दिलेत, तुम्ही राजीनामा द्या आणि मैदानात या.
थोडक्यात काय तर दर दिवसागणिक वाल्मिक कराडचे नवनवे प्रताप समोर येत आहेत आणि इतकंच नाही तर त्याच्या विविध गुन्ह्याच्या भ्रष्टाचाराच्या कहाण्या सुद्धा समोर येत आहेत. हे सगळं भविष्यात नक्कीच कोणाला तरी अडचणीत आणणार आहे. विशेषतः या भागामध्ये तूर्तास इतकंच. आपण पाहत रहा फक्त Jai Maharashtra.